नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड तालुक्यातील सहकार क्षेत्रात जिजाऊ पॅनलचा दणदणीत विजय. विक्रमगड विभाग सहकारी भात व भगर गिरणी मर्यादित या प्रतिष्ठित सहकारी संस्थेच्या निवडणुकीत माननीय निलेश सांबरे जिजाऊ पॅनलने सर्व जागांवर भरघोस मतांनी दणदणीत विजय मिळवला असून हा विजय विकासाच्या विचारांचा आणि लोकहिताच्या कार्याचा बुलंद जयघोष आहे, असे निवडून आलेले उमेदवारांचे म्हणणे आहे. हा विजय म्हणजे फक्त मतांचा नाही, तर मानवतेच्या आणि सेवाभावाच्या मूल्यांचा विजय आहे. विजय उमेदवारांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना, हा विश्वास कधीच फोल ठरू देणार नाही. शब्द नाही तर कृतीवर विश्वास ठेवणारे आम्ही नेहमी तुमच्यासोबत उभे राहू. सर्व मतदार बंधू भगिनी, समाज बांधव, पत्रकार बांधव व कार्यकर्त्यांचे जाहीर आभारही मानले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी नईम बेग, पालघर जिल्हा क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.